ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर यांचा अशी ही बनवाबनवी हा चित्रपट पाहिला नसेल असा फार क्वचितच एखादा भेटेल. अशी ही बनवाबनवी या चित्रपटाने मराठी रसिकांना हसून हसून वेड लावलं. यातला धनंजय माने असोत किंवा इतर कलाकार, त्यांच्या डायलॉग सकट आपल्याला लक्षात असतील. तुम्हाला या चित्रपटातील कोणता डायलॉग आठवणीत आहे आणि खूप आवडतोय कमेंटमध्ये आवर्जून सांगा. या चित्रपटात जेव्हा सगळ्यांना राहायला जागा हवी असते तेव्हा ते लीलाबाई काळभोर यांच्या बंगल्यात जातात. एका डोळ्यानं कमी दिसणाऱ्या लीलाबाई या चौकडीला प्रेमानं जपताना दाखवल्या आहेत. त्यांना कोणीच नसल्यानं सरतेशेवटी सगळ्यांना माफ करताना आणि त्यांच्याच घरात ठेवून घेताना देखील दिसतात. लीलाबाई काळभोर यांची भूमिका ज्येष्ठ अभिनेत्री nayantara vora यांनी साकारली होती. चित्रपटातील लीलाबाई काळभोरांचा पुण्यातील बंगला हा खरोखरचा बंगला नसून एक सेट होता. 70च्या दशकात नयनतारा यांनी मराठी सिनेसृष्टीत पाऊल टाकलं. नाटकातून काम करत असताना त्यांना चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. खुळ्यांचा बाजार, शांततेचं कोर्ट चालू आहे, बाळा गाऊ कशी अंगाई, आधार तू सुखकर्ता अशा चित्रपट आणि नाटकांमधून विनोदी तसंच सहाय्यक भूमिकेतून त्या दिसल्या. अशी ही बनवाबनवी या चित्रपटानंतर नयनतारा या लीलाबाई काळभोर म्हणूनच जास्त ओळखल्या जाऊ लागल्या. पण या ज्येष्ठ अभिनेत्रीचे शेवटचे दिवस हे खूपच दुर्दैवी होते. चित्रपटा इतक्याच खऱ्या आयुष्यात देखील मायाळू असणाऱ्या नयनतारा यांचा शेवट खूप दुःखद होता. ज्यावेळी नयनतारा आणि laxmikant berde या जोडीचं शांतेचं कार्टं चालू आहे हे नाटक रंगभूमीवर धुमाकूळ घालत होतं आणि त्या यशाच्या शिखरावर होत्या, त्यावेळी अचानक त्यांना मधुमेहाचं निदान झालं आणि पुढे त्यांचं सगळं आयुष्यच बदललं. त्यांना झालेला मधुमेहाचा आजार इतका वाढला की त्यांना त्यांचा एक पाय कापावा लागला. पाय कापल्यामुळे त्यांना मराठी सिनेसृष्टीला कायमचा रामराम ठोकावा लागला. लोकप्रियतेच्या शिखरावर असताना घडलेल्या या घटनेमुळे त्यांना काम सोडून घरीच बसावं लागलं. शेवटच्या काळात त्या अंथरुणाला खिळल्या. आयुष्याच्या शेवटच्या 10 वर्षात त्या कुठेच दिसल्या नाहीत. त्यांची प्रकृती बिघडलेली असायची. आयुष्याच्या शेवटचे त्यांचे हे काही वर्ष हे वेदनेतच गेले. अखेर 30 नोव्हेंबर 2014ला नयनतारा या काळाच्या पडद्याआड गेल्या. पण आजही लीलाबाई काळभोर म्हणून त्या प्रत्येक मराठी माणसाच्या आठवणीत आहेत. तर मग तुम्हाला नयनतारा आठवतात का? त्यांची कोणती भूमिका, मालिका किंवा चित्रपट तुम्हाला खूप आवडतो हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.